नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना आणि आपल्या व्ह्युअर्सना या आजच्या व्हिडिओमधून आम्ही एक महत्त्वाचा टॉपिक सांगणार आहे, तो म्हणजे सेंट्रल काउन्सिलिंगमधील पहिल्या राऊंडचे नियम कसे असतात. पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एम सी सी म्हणजे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी नावाची एक कमिटी आहे की त्याच्यामधून ऑल इंडिया कोट्यामध्ये असणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंगमधून आपल्याला चार राऊंडमधून ही प्रोसेस होत असते. त्यामध्ये कोणते कोणते इन्स्टिट्यूट पार्टिसिपेट होतात ही गोष्ट तुम्हाला पहिली सांगतो. एकतर पहिला मुद्दा, भारत देशामध्ये असणाऱ्या सर्व गव्हर्नमेंटच्या एम बी बी एस आणि बी डी एसचे मेडिकल कॉलेजेस जे गव्हर्नमेंट आहेत किंवा गव्हर्नमेंट एडेड आहेत ह्या सर्वांमधील पंधरा टक्के सीट्स याच्यामध्ये पार्टिसिपेट करत असतात. त्याचबरोबर जे भारत देशामध्ये असणारे संपूर्ण एम्स, ज्याला All India Institute of Medical Sciences असं म्हणतो, ह्या सर्व वीस असणाऱ्या इन्स्टिट्यूटमधल्या शंभर टक्के सीट्स याच ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या सेंट्रल काउन्सिलिंगमधून एम सी सी थ्रू भरल्या जात असतात. त्याचबरोबर जिपमर, ज्याला Jawaharlal Institute of Post Medical Education and Research, ते पॉंडेचेरी आणि कराईकाल या ठिकाणी असणाऱ्या या दोन्ही युनिव्हर्सिटीचं सुद्धा याच राऊंडमधून आपल्याला सिलेक्शनसाठी प्रोसेस किंवा आपल्याला भरल्या जात असतात. त्याचबरोबर एक सेंट्रल युनिव्हर्सिटीज दोन आहेत, त्याला अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी म्हणतो, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी म्हणतो. ह्या दोन्ही सेंट्रल युनिव्हर्सिटीचे शंभर टक्के सीट्स याच प्रोसेसमधून भरले जात असतात. या सर्व प्रक्रियेसाठी आपल्याला दोन प्रकारचं दोन फीजमध्ये आपल्याला वर्गीकरण असतं. एक तर डिपॉझिट रक्कम आणि त्याची काउन्सिलिंग फी. काउन्सिलिंगची फी ही ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी एक हजार रुपये असते आणि त्याची जी डिपॉझिट आहे ती मात्र दहा हजार रुपये म्हणजे अकरा हजार रुपये भरून याच्यामध्ये आपल्याला एंट्री करावी लागते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांना O B C, S C आणि एस टी हे विद्यार्थी असतील या विद्यार्थ्यांना मात्र पाच हजार रुपये डिपॉझिट आणि पाचशे साडेपाच हजार भरून यामध्ये एंट्री करता येऊ शकते. त्याचबरोबर एक मु-, दुसरा मुद्दा एक महत्त्वाचा इकडे असतो, ते म्हणजे ए एफ एम सी, ज्याला आपण Armed Forces Medical College Pune या ठिकाणचे दीडशे सीट्स मात्र सेंट्रल काउन्सिलिंगमधून भरले जातात. परंतु त्याच्यासाठी फक्त आपल्याला ए एफ एम सीमध्ये भाग घ्यायचा आहे का, येस म्हटलं किंवा तिथं क्लिक केलं तर ती सर्व लिस्ट तुम्हाला ए एफ एम सीला दिली जाते आणि सर्व प्रक्रिया ए एफ एम सी स्वतः कंडक्ट करत असते. ती प्रक्रिया कशी असते ती मी तुम्हाला पुढे सांगेन. त्याचबरोबर याच काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या डीम्ड किंवा अधिमत किंवा स्वायत्त युनिव्हर्सिटी आहेत, या स्वायत्त विद्यापीठांचे M B B S B D एसचे शंभर टक्के सीट्स त्यामधील पंच्याऐंशी टक्के मॅनेजमेंट कोटा असं म्हटलं जातं, पण त्याला खरं मेरिट कोटा आपण म्हणूया आणि एन आर आय कोटा म्हणजेच आपण त्याला मॅनेजमेंट कोटा म्हणतो. हे सुद्धा आपल्याला याच राऊंडमधून याच सेंट्रल काउन्सिलिंगमधून भरले जात असतात. एकंदरीत पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट कोणते कोणते आहेत हे आपल्याला लक्षात आले. याच्यासाठी फीज किती भरावं लागते, तर डीम्ड युनिव्हर्सिटीच्या M B B S B D एसमध्ये एंट्री करण्यासाठी आपल्याला दोन लाख पाच हजार रुपये, त्याच्यामध्ये दोन लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आणि पाच हजार रुपये फीज हे सर्व कॅटेगरीसाठी भरून आपल्याला त्याच्यामध्ये चॉईस फिलिंग देता येऊ शकत असते. आता दोन्हीसाठी आपल्याला देता येतं का? देता येतं. त्यासाठी दोन लाख रुपये डिपॉझिट भरावं लागतं आणि पाच हजार रुपये फीज एम या डीम्डसाठी आणि इकडल्यासाठी एक हजार म्हणजे एक लाख दोन लाख सहा हजार भरून आपल्याला <coughs> गव्हर्नमेंट एम्स जिपमर त्याचबरोबर आपल्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग करता येऊ शकत असते. आता आपण महत्त्वाचा टॉपिक यामध्ये पाहूया की याच्यामध्ये एकूण चार राऊंड असतात. आपण त्याला round one, round two, round three आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड असं म्हणतो. आता बघा, राऊंड थ्रीला आजपर्यंत मॉपअप राऊंड म्हटलं जायचं, पण दोन हजार चोवीसपासून त्याला राऊंड थ्री असं म्हटलेलं आहे. याच्यामध्ये अपग्रेडेशनचे पण काही नियम आहेत. पहिल्या राऊंडमध्ये दुसऱ्या दुस पहिल्या राऊंडपासून दुसऱ्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडपासून तिसऱ्या राऊंडपर्यंत आपल्याला दोन वेळा अपग्रेडेशनसाठी संधी उपलब्ध असते. आफ्टर थर्ड राऊंड तुम्हाला अपग्रेडेशन होत नाही, हे शंभर टक्के. गेल्या वर्षीचे रूल जसे तसे यावर्षी आले तर हे तुम्हाला अशीच अशी गोष्ट लक्षात येईल. ह्याच्यामध्ये नियमात चेंज झाले तर मी त्या त्यावेळी सांगेन. आता या ऑल सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये कोण भाग घेऊ शकतो, तर सर्व इलिजिबल झालेले विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. आता या सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी कोणत्या कोणत्या राऊंड्समध्ये आपल्याला जाता येऊ शकतं, तर राऊंड वनमध्ये, राऊंड टूमध्ये, राऊंड थ्रीमध्ये, राऊंड आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड ह्या चौथ्या राऊंडमध्ये, ह्या चारही राऊंडमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकत असतं. परंतु आपल्या महाराष्ट्र राज्यामधल्या जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये मात्र आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये एंट्री करता येत नाही. एकतर पहिलं रजिस्ट्रेशन आणि नंतर मॉपअप राऊंडमध्ये, असे दोनच वेळा आपल्याला म्हणजे मॉपअप किंवा त्या राऊंड थ्री म्हणून याच्यामध्येच फक्त एंट्री करता येऊ शकतो. हा नियमांमध्ये थोडासा बदल आहे. अपग्रेडेशनचा नियम आपण पाहिला की राऊंड थ्रीपर्यंत आपल्याला दोन वेळा अपग्रेडेशन करता येऊ शकतं मॅक्झिमम. कदाचित पहिल्या राऊंडला जर तुम्हाला एखादं सीट मिळालं तर ते तुम्ही नाही घेतलं तरी चालू शकतं, त्याला आपण फ्री एक्झिट असं म्हणतो. तुम्ही भरलेले डिपॉझिट फोरफिट होत नाही आणि प्रोसेसच्या बाहेर तुम्ही पडत नाही. सर्व प्रकारच्या रूल्सच्या संदर्भामध्ये इत्थंभूत प्रत्येक राऊंडची गोष्ट आणि लेखाजोखा आम्ही आपल्या चॅनलवर सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्या पर्सनल गायडन्ससाठी आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम शंभर टक्के सुरू आहे. पंधराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केले.
साडेचार हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आपले सक्सेसफुल कॉलेजमध्ये गेलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग ऑनलाईन स्वरूपामध्ये घ्यायचे अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या सिरीजसाठी आपला हा चॅनल दिशादर्शक होकायंत्रासारखं काम करेल आणि आपला जीवनातील जो टर्नवरती जो महत्त्वाचा मार्ग आहे त्या मार्गासाठी आमचं जे चॅनल आहे तो एक मैलाचा दगड बनावा ह्या उद्देशानं प्रत्येक टप्प्यावरती छोटे छोटे मार्गदर्शनांचे आम्ही जे व्हिडिओ बनवत आहे ते तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला तर शंभर टक्के तुमच्या डोअरस्टेपपर्यंत येतील आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्याची मदत होऊ शकेल. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.